जराशी झोप घ्यावा आता. काय पडलं कडे? हे कशाचं फळ आहे?
हे या झाडाचं फळ आहे.
फळ झाडाचंच असते, मग याचं काय करायचं?
हे साधं सुधं फळ नाही, हे अतिशय गुणकारी फळ आहे. जो या फळाला खाईल तो अजरामर होईल.
अरे वा, हे जे फळ खाईल तो अजरामर होईल. वा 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 वा. पण हे फळ मी खाऊन काय करू? एक काम करतो, माझं माझ्या बायकोवर जास्त प्रेम आहे, हे फळ मी माझ्या बायकोला नेऊन देतो. ऐ, काय करायली?
आले आले. काय झालं कलमा करा एवढ्या जोरानं? आणि काय आणलं सोफ्यावर एवढं मोठं तांबडं धरत?
अगं आई, खुशखबर आहे. हे फळ सापडलं, हे साधं सुधं फळ नाही. हां.
अहो, मग घ्या ना खाऊन.
अहो भयताड बेलने, ऐक ना अगोदर. हे फळ असं आहे, हे साधं सुधं फळ नाही. हे फळ खाल्ल्यानं माणूस आजरामर होतो. आता तू माझी एकुलती एक बायको आहे, पण मी फळ खाऊन काय करू? माझं तुझ्यावर लई प्रेम आहे, म्हणून हे फळ तू खाय. आलं का लक्षात? हां.
बरं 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 बरं.
बरं, मी येतो जरासं बाहेरून, ते खाय तू फळ.
का हो, हे फळ तर डाळिंबासारखं दिसायला लागलं.
अगं डाळिंबासारखं आहे, पण ते डाळिंब नाही. त्यानं मी एका झाडाखाली झोपलो होतो. हां, तिथं ते माझ्या अंगावर पडलं आणि त्या झाडानं आवाज दिला, अमर व्हायचं असेल तर हे फळ खाय म्हणून. तर आता माझं सगळं प्रेम तुझ्यावर आहे, है का नाही? बायको सोडून कसं फळ खाता? मग हे फळ तू खाय, मी काय करू अमर होऊन?
बरं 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 बरं. आता हे फळ मी खाऊन काय करू? माझं प्रेम तर नोकरावर आहे, त्यालाच देतो. मी अमर होऊन काय करू? अरे जानू, ये इकडे ये, ते गेले बाहेर, ये. आवाज दिला का? अरे हो रे, इकडे ये. हे बघ, हे फळ आहे. हं, आणि हे फळ मला माझ्या नवऱ्यानं दिलं. हे फळ खाल्ल्यावर माणूस अमर होते. हां, आता मी अमर होऊन काय करू? माझं प्रेम तुझ्यावर आहे. तू जरी नोकर असला तरी तू हे फळ खाय आणि तू अमर होय. हे फळ खाल्ल्यानं अमर होते का? बरं बरं, खातो खातो खातो. तुम्ही जा, तुम्ही जा. आता हे फळ खाल्ल्यावर हा माणूस अमर होते. आता माझं तर प्रेम मोलकरणीवर आहे, मी तिलाच फळ देतो आता हे. काय बाई, रोज रोज काय भाजी करावं, काय मेळ लागत नाही. भाजीची रोज रोज कटकट असते. ए, काय रे, स्वयंपाक करायच्या मधा मधात करत राहतं, ए न ए न आवाज देतं. नसते काही काम, भाजीपाला आणतं, दळण आणतं, लेकरा शाळेत सोडतं, मॅडमच्या मागं पुढं मागं पुढं करतं. हां, मग कामं असतात. अहो ऐक ना, हे माझ्या हातात फळ आहे. हां, दिसलं ते डाळिंबासारखं फळ दिसलं, ते डाळिंबाचे का नो?
खरं? हे फळ खाल्लं की माणूस अमर होते? बरं बरं, दे इकडे दे. जानू, खा. हा हा, मला लय प्रेम आहे तुझ्यावर. येतो मी आणि कोणाला सांगू नको. अरे वानेर तोंड्या, मायावर प्रेम आहे म्हणे. माकड तोंड्या, तोंड पाहिलं का आरशात? हा, बरं, या फळानं जर खरंच माणूस अमर होत असेल तर महा तर प्रेम या वानेर तोंड्यावर नाही, महा प्रेम आहे मालकावर. मी मालकालाच नेऊन देते. मालक, ओ मालक!
अरे, काय म्हणतं? तुझ्याकडे हे फळ कुठून आलं?
अहो मालक, ऐका, हे फळ आहे, हे फळ खाल्ल्याने माणूस अमर होते. हां, हे तुम्ही खा. माझं प्रेम तुमच्यावर आहे, मी अमर होऊन काय करू? तुम्ही काय करा, हे फळ खा.
हे फळ तुझ्याजवळ कुणी कुण आलं?
अहो मालक, हे फळ त्या नोकरानं मला दिलं. ते म्हणे माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणे, मी फळ खाऊन काय करू, तू अमर होय म्हणे.
पोपट्या, ए पोपट्या!
जी जी मालक.
का रे, हे फळ तुझ्याकडे कुठून आलं?
मला सापडलं मालक.
खरं खरं सांग, एका रट्यात मुस्काड फोडील.
मालक, मला मालकीन बाई दिलं.
असं का? बर बर. काय करायली वा?
आले आले. काय झालं कलमा करा एवढं?
वानेर तोंडे, हा.
झालं काय ते तर सांगसाल.
मी तुला सकाळी फळ दिलं तर ते अमर व्हायचं, ते काय खाल्लं का तू? काय केलं ते?
खाल्लं मी ते, लयच गोड लागलं ना, खाल्लं खाल्लं.
एका रट्यात मुस्काड फोडील. हा, याच्या हाती काय मग?
तुझ्या कसं काय आलं? मला पोपट्यान दिलं.
अहो वानेर तोंडे, महा तुझ्यावर जीवापाड प्रेम होतं म्हणून मी तुला दिलं. आ आ.
का रे पोपट्या, मा तुझ्यावर जीवापाड प्रेम होतं, मी तुला दिलं, म्या खाल्लं नाही ते. अहो मॅडम, तुमचं मायावर जीवापाड प्रेम होतं, पण मा नोकरणीवर जीवापाड प्रेम होतं ना. अरे पोपट्या, तू मायावर जीवापाड प्रेम होतं, पण महा मालकावर जीवापाड प्रेम होतं ना.
तुमच्या सगळ्याच्या जीवापाड प्रेमाचा जीव गेले का रट्यात? हा, चला व्हा घराच्या बाहेर.